सामान्य माणसाचं जगणं राजकारणी किती त्रास देऊन हाल करू शकतात याचं आता एक मोठं उदाहरण मी आपल्या पुढे देणार आहे. मला सुरुवातीला हे सांगायचंय की माझ्या घरी चार ते पाच वर्षापूर्वी Dhananjaymunde स्वतः एक तेजस ठक्कर नावाच्या व्यक्तीबरोबर आले होते. ते अख्खा फाईलचा ठोकळा घेऊन आले होते. पंकजा मुंडे विरोधातल्या त्या फाईल्स होत्या आणि त्या फाईलची माहिती माझ्याकडे आधी जे ज्यांचा फोन आला ते तेजस ठक्कर होते आणि एक राजेंद्र घनवट नावाचे एक व्यक्ती होते. आता हे सगळं तेव्हा ते माझ्याकडे फाईल घेऊन आले. मी त्यांना व्यवस्थितपणे समजवलं की मी अशी कोणाची दिलेल्या फाईलवर कधीही काम करत नाही आणि म्हणून मी पंकजा मुंडेंचा कुठलाही विषय तेव्हा लावून धरला नाही. पण नंतरच्या काळात म्हणजे जेव्हा मी बीड प्रकरण लावून धरलं, अनेक विषय लावून धरले, तेव्हा राजेंद्र घनवट यांचं नाव मी एका चॅनलच्या डिबेटवर घेतलं. ते घेतल्यानंतर मोठ्या प्रमाणात म्हणजे इथे चेतन चिखळे नावाचा एक मुलगा बसलाय, त्यांनी माझ्याशी संपर्क केला आणि हे सगळेच्या सगळे शेतकरी माझ्या घरापर्यंत येऊन त्यांनी मला समजावलं की आमच्या सगळ्यांचे मोठ्या प्रमाणावर छळ केलेत ते या राजेंद्र घनवट याच माणसानी केलेत. तर कोण आहेत हे राजेंद्र घनवट यांची आपण आता सुरुवात करूया. हे पिक्चर पहिलं आहे. हे धनंजय मुंडेंबरोबर जे अतिशय असे छान जवळ असलेले, जसे ते कराड बरोबर असायचे तसेच जवळ असलेले हे राजेंद्र घनवट. पिक्चर नंबर दोन, व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस या कंपनीबद्दल म्हणजे जी फ्लाय ॲश महाजेनकोकडनं घ्यायची आणि मोठ्या प्रमाणावर बाहेर विकायची, ज्याच्यावर मी ऑफिस ऑफ प्रॉफिट याचे गुन्हा दाखल व्हावा म्हणून मी अजित पवारांना आणि मुख्यमंत्र्यांना भेटले, त्या व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेसमध्ये डायरेक्टर जे आहेत, म्हणजे याच्यात दोनच डायरेक्टर आहेत, एक आहे राजश्री Dhananjaymunde आणि दुसरे आहेत राजेंद्र घनवट, पोपटलाल घनवट. हे पकड. तिसरा हा जो फोटो आहे हे मी सगळे माध्यमांना माझ्या ब्रॉडकास्ट ग्रुपवरनं देणार आहे. तिसरा हा जो फोटो आहे हा जगमित्र शुगर नावाची जी कंपनी आहे याच्यात सुद्धा राजश्री मुंडे आहेत, याच्यात आधी Dhananjaymunde Walmikkarad देखील होते. त्याच कंपनीत हे सुद्धा राजेंद्र पोपट घनवट हे आज तगायत डायरेक्टर म्हणून तिथे आहेत. एवढंच नाही तर त्यांचे इतरही म्हणजे पोपटलाल घनवट हे सुद्धा या कंपनीत आधी डायरेक्टर होते. यांनी काय काय केलंय तर अकरा अशा शेतकऱ्यांची माझ्याकडे आता डिटेल्स आहेत, अकरा. तर या प्रत्येक शेतकऱ्याला छळून छळून, म्हणजे त्याच्यात एका शेतकऱ्याची वीस कोटीची जमीन होती, ती त्यांनी फक्त आठ लाखात व्यवहार केला. एकाची एक कोटीची जमीन होती, त्याचा चार लाखात व्यवहार केला. आणि जे जे त्यांच्या विरुद्ध लढले, म्हणजे इथे आता मीरा सोनावणे आहेत, या चिखले ताई आहेत, या सगळ्यांविरुद्ध त्यांनी अफाट प्रमाणावर सगळ्यांवर गुन्हे दाखल केले, त्यांचा छळ केला. म्हणजे आज जर तुम्ही बघाल, या ताई तुमच्याशी बोलतीलच, तर यांच्यावर, यांच्या कुटुंबावर देखील त्यांनी कसा छळ केला याची माहिती त्या देतील. मीरा सोनावणे यांचं त्यांनी म्हणजे त्यांच्या जे व्यक्ती घरचे एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये वारले होते, ते दोन हजार सहाला जिवंत दाखवून त्यांचा व्यवहार झाला असं दाखवलं. आणि या जेव्हा त्यांच्याच शेतात काम करत होत्या तेव्हा बहिणीवरून अतिशय खालच्या दर्जाचं, म्हणजे तिला एक रात्र माझ्याकडे पाठव असं म्हणून मग ह्या चिडल्या आणि चिडल्यावर त्यांनी त्यांना सरळ केलं, म्हणून त्यांच्यावर आठ दिवसानंतर तीनशे सातचा गुन्हा दाखल केला. जे जे शेतकरी त्यांच्या विरुद्ध लढायचे त्या सगळ्या शेतकऱ्यांविरुद्ध मानहानीचे, नंतर कुठले कुठले त्यांनी गुन्हे, तीनशे सातचे गुन्हे अनेक लोकांवर, यांच्या मीराताईंच्या तर त्यांच्याबरोबर नऊ लोकांवर त्यांनी गुन्हे दाखल केले. आणि एवढंच नाही, त्यांच्यापैकी एक माणूस हा एक पी एस I देखील आहे. अशा अशा लोकांवर या माणसांनी अफाट गुन्हे केलेत. माझ्याकडे त्यांचे असंख्य व्हिडिओज आहेत ज्याच्यात ते सरळ म्हणतात की मला दोन मुलं आहेत, ती दोन्ही एम बी ए आहेत. हे मी पोपट घनवट यांच्याबद्दल बोलतेय, आणि त्याच्यात ते दोन्ही एम बी ए आहेत, पण आम्ही सगळ्या चांगल्या राजकारण्यांशी संबंध ठेवले म्हणून आम्ही ती दहशत निर्माण करू शकलो. आणि म्हणून आम्ही दहशत निर्माण करू शकलो असं नाही म्हटलंय, म्हणून आम्ही अशा अनेक जमिनी घेऊ शकलो, अनेक प्रोजेक्ट राबवू शकलो. तर शिवम बद्दल त्यांनी कसे तिथे मोठ्या प्रमाणात प्रोजेक्ट राबवलेत याची माहिती देखील त्यांनी त्या व्हिडिओमध्ये दिली आहे. हेच आपल्याला सांगतं की राजकारण्यांना हाताशी धरून हे बिल्डर्स अशा सगळ्या असंख्य शेतकऱ्यांच्या जमिनी लाटल्या जातात, त्यांना कवडी मोलाची किंमत सुद्धा दिली जात नाही आणि जो त्यांच्या विरुद्ध लढतो त्या सगळ्यांवर गुन्हे, खोटे गुन्हे दाखल करून त्यांना जेरीला आणलं जातं की कोणाच्या ताकद उरत नाही की या सगळ्यांना कुठेतरी त्यांनी उत्तर द्यावं. तर पोपटलाल घनवट यांना माझं आव्हान आहे, तुम्हाला हवे तेवढे तुम्ही माझ्यावर गुन्हे दाखल करायचे, गुन्हे तर तुम्ही करू शकत नाही, पण तुम्ही मानहानीचे किंवा कशाचे जे करायचे तुम्ही हव्या तेवढ्या केसेस करा. प्रत्येक तुमच्या केसमधली सगळे डिटेल्स माझ्याकडे आहेत आणि ते सगळे डिटेल्स मी दाखवणार आहे. तुमचा एक संजय चव्हाण नावाचा, संजय उर्फ आनंद चव्हाण नावाचा एक माणूस आहे, त्याच्या नावावर सगळ्या पॉवर ऑफ अटॉर्नी घेतल्या जातात आणि तो त्याचा कसा मिसयूज करतो त्याचे सगळे डिटेल्स माझ्याकडे आहेत. आणि एवढंच नाही तर या पोपट घनवट यांच्यावर असंख्य असे एफ I R already असताना हाच व्यक्ती त्याची बी समरी करून घेतो आणि याचे सगळे डिटेल्स आहेत. तर मी गृह मंत्रालयाला लिहून हे सगळे बी समरी झालेले सगळे गुन्हे हे पुन्हा रिओपन करा अशा मागणीचं पत्र मी पाठवणार आहे. आणि ही जी माणसं आहेत यांना मी आत्ताच बावनकुळे यांना देखील फोन करण्याचा प्रयत्न केला, त्यांचा फोन लागला नाही, पण मी बावनकुळेंना या सगळ्या लोकांना त्यांच्याकडे पाठवणार आहेत, यांच्या सगळ्या जमिनीच्या व्यवहाराची पुन्हा चौकशी करून योग्य तो निर्णय घेतला गेला पाहिजे. आणि अशा जे बिल्डर्स आहेत जे असे लाटण्याचा प्रयत्न करतात त्यांची राजकीय ताकद वापरून, तर त्यांच्यावर कारवाई सक्त झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे. एवढंच नाही तर Dhananjaymunde आणि यांचा काय काय संबंध आहे, कसे कसे व्यवहार आहेत, आर्थिक व्यवहार किती आहेत, या सगळ्या गोष्टीची चौकशी झाली पाहिजे अशी देखील माझी मागणी आहे आणि ती लवकरात लवकर व्हावी असे मी आव्हान मुख्यमंत्री आणि वित्तमंत्री या दोघांना करते.
अंजलीताई, शेतकऱ्यांचा छळ झाला म्हणताय तुम्ही, मोडस ऑपरेंडी कसं होती, म्हणजे कसं छळ करायचे थोडक्यात थोडं सांगा, कधीपासून?
मॅडम, आणि कधीपासून, किती वर्षापासून हे संपूर्ण सुरू आहे?
हे सगळं गेले दहा ते बारा वर्ष ते करतायत असं त्यांनी व्हिडिओमध्ये म्हटलंय, पण खरं तर हे दोन हजार चार पाच सालापासून त्यांनी सुरू केलं आणि इथे जे बसलेले सगळे आहेत यांचे व्यवहार सगळे त्याच काळात झाले आहेत. सगळं खोटं दाखवलंय, मयत व्यक्तीला जिवंत दाखवून डॉक्युमेंट केली आहेत, जे जिवंत आहेत त्यांना मयत दाखवून डॉक्युमेंट्स केली आहेत, अफाट घोळ केलेत, अफाट घोळ. आणि त्यांच्या विरुद्ध ना यंत्रणा बोलतीये ना पोलीस बोलतायत, कारण यांच्या पाठीशी सगळे Dhananjaymunde सारखे राजकारणी आहेत, कारण ते थेट पार्टनर आहेत. म्हणजे कुठली पोलीस यंत्रणा त्यांच्यावर कारवाई करेल, कारण धनंजय मुंडेंचे ते थेट पार्टनर आहेत आणि यांचे किती किती कसे कसे त्यांचे काय काय डील्स आहेत हे देखील मी काही काळात आता पुढे काढणार आहे. तर आताच्या घटकेला मला आव्हान करायचंय सगळ्यांना की ताबडतोब या सगळ्या प्रकरणाची चौकशी करा. आता मी विनंती करते मीरा सोनावणेंना, त्या बोलतील आणि त्यानंतर या चितेताई बोलतील. तर रिक्वेस्ट करते माध्यमांना की त्यांचं बोलणं देखील आपण रेकॉर्ड करावं.
बोला.
नमस्कार. आता आम्ही अंजलीताईंकडे ह्याच्यासाठी आलोय कारण आम्ही दोन हजार आठ पासून फिरतोय, भरपूर ठिकाणी फिरलो, कुठली ठिकाणं आम्ही शिल्लक ठेवली नाही. आणि अंजलीताईंकडं आम्ही सगळे शेतकरी मोठ्या आशेने आलोय की ताईने आम्हाला न्याय द्यावा, कारण आम्हाला म्हणजे आमच्याकडे आता शक्ती नाही राहिलेली आहे लढायची. माझं तर म्हणजे मी आता बोलायची सुद्धा आहे ना इच्छा नाही, कारण आहे ना तो माणूस इतका म्हणजे इतकी दहशत आहे खेड तालुक्यामध्ये त्याची की बोलायचं काम नाही. अहो त्याने ना मला सांगा, धनंजय मुंडे सारखा माणूस, आता धनंजय मुंडे मंत्री आहेत आणि ह्यांनी मला कधी पाहिलं नाही, किंवा हे हा राजू सोनवणे माझा चुलत भाऊ आहे, आज आमच्या आठ भावंडांवरती खोटा गुन्हा दाखल केलाय आणि धनंजय मुंडे साहेबांनी फोन केला चाकण चौकीमध्ये की ह्यांच्यावर गुन्हे दाखल करा. म्हणजे हा किती मोठा गरिबांनो अन्याय आहे तुम्ही सांगा. आणि जे शंकर मारुती रौंदळ, माझी आजी शांताबाई जयराम सोनवणे हिने शंकर मारुती रौंदळ यांचे चुलते सक्के यांच्याकडे जमीन घाण ठेवली होती. मग आता ती आजीने घाण ठेवली, मग आता यांच्या चुलत्याने परत देण्याची माझ्या वडिलांना बोली होती आजीला, तर माझ्या वडिलांनी ते खरेदी खत करून घेतलेले आहे. खरेदी खत केल्यानंतर जर समजा जरी आमचे म्हणजे तिथं धरणाचं काम चालू होतं, आसखेड प्रकल्प चालू होता खेड तालुक्यात, नोंदी बंद होत्या. आणि मी वयाच्या नवव्या वर्षी ताई, मी वयाच्या नवव्या वर्षी तमाशामध्ये घुंगरं बांधली आणि तेव्हापासून ताई मी आता नाशिकवरून रात्रभर कार्यक्रम करून इथं आली. मी मी नवव्या वर्षापासून घुंगरं बांधली. लहानपणी गावात मी ताई भीक मागितलं, खूप मी हाल काढलेली व्यक्ती आहे. आणि एवढे हाल काढून या पोपट घनवटनी, या राज घनवटनी आम्हाला बिनकामाच्या कोर्टाच्या चकरा मारायला लावल्या ताई. नको नको झाले सगळ्यांना आम्हाला. असं वाटतं मेलेलं बरं, ती जमीन नसलेली बरी. और इतकी त्याला शेती आहे ताई, आमच्या खेड तालुक्यात इतकी जमीन आहे ना त्या पोपट घनवट राज घनवटची. आणि बरं का यांची बघा गंमत कशी आहे, पोपट मारुती घनवट याची इतकी मोठी टोळी आहे गुंडांची, किती टोळी आहे ना, हे त्यांच्या टोळीतलाच पोपट घनवट माणूस उभा करतो जमीन घ्यायला ताई. पोपट घनवट समोर येत नाही, त्याच्या टोळीतला माणूस उभा करतो, त्याच्या नावावर करतो, मग स्वतःच्या नावावर करून घेतो. ज्या वेळेस आमच्या सारख्यांवर गुन्हे दाखल करतो त्यावेळेस त्याची मुलगी, त्याचा मुल पोपट घनवटचा मुलगा मुलगी आणि जावई डॉक्टर आहे ताई. मग त्याला आहे ना सोपं कसं पडतं पोपट घनवटला, आमच्यावर गुन्हा दाखल केला की त्याला खोटं सर्टिफिकेट लगेच मिळून जातं दवाखान्याचं, कारण त्याची मुलगी डॉक्टर आहे म्हणून. आणि असं आहे ना, असं सगळं इतकं अन्याय चालू आहे ताई. खरंच याच आहे ना शासनाने लवकर चौकशी करावं ना, आम्हाला लवकर न्याय द्यावा, नाही तर आम्हाला फाशी तरी द्यावा सरकारने. इतका कंटाळा आला ताई, आता सहनच व्हायना झालं बघा. अहो आम्ही एक एक रुपया कष्ट करायचा, मी रात्रभर तमाशामध्ये नाचून आता इथं आलीये. तुम्हाला ना वाटलं तर तुम्ही माझी चौकशी करा. माझे ना लेकरं बाळ ताई, मला आहे ना दहा बाय दहाच घर आहे राहायला.
माझ्या घरामध्ये मी असले, माझी फॅमिली असली, पाहुणा आला तर बसू शकत नाही, अशी आमची अवस्था आहे. आम्ही आज दोन करोडची आमची जमीन असताना आम्ही भिकारी आहे.
कसं जगायचं कसं आता लोकांनी कसं जगायचं?
सांगा.
आणि प्रत्येकाची तुम्ही ऐकाल ना, प्रत्येकाची कहाणी तीच आहे. अकरा अशा कुटुंबांवर यांनी अफाट प्रमाणावर टाकलेत. आणि जसं मी म्हणते आता या ताईंचं ऐका तुम्ही,
आमचा मालक, आम्ही फोटो भरायला नेवीनगरला होतो. माझी तर लेकरं एकदम बारीक होती. माझं त्या टायमाला मालक वारला, एकदम बारीक होती. पोरांच्या बापाला दादागिरी करून त्याच्याबरोबर त्याचा गुंड तर असतातच. आणि आमची एक नणंद, तर तिला पण काही येत नव्हतं, काय नव्हतं. माझा नवरा तर एकदम भोळा होता. आम्ही कुठं होतो? नेवीनगरला. माझी पोर, माझा बारका मुलगा तर दूध पेता म्हणलं तरी चालेल, इतका बारीक होता. त्याला दादागिरी करून त्याच्याकडून सह्यांक घेतलं. आम्हाला माहिती पण नाही. जेव्हा तो लाचच्या टेपला आम्हाला माहिती झालं का मग आम्हाला सांगितलं त्यांनी का मला असं असं केलं म्हणून करताना. त्याला मोर्च तर सांगायचे आहे ना, समजा ना त्याला काय सांगायचं. तो तो पण घाबरला आणि तो घाबरूनच मेला. आमचा मालक घाबरूनच मेला. तो मेलाच नसता, तो का मरण्यासारखा नव्हता. शिवाय त्याचे आई बापा लहान असताना गेले. आणि त्याच्यानंतर आता ह्यानी अशी जर जमीन घेतली तर माझ्या लेकरांचं काय व्हायचं? मी नवरा तर गेला, त्याच्या पाठीमागे या जमिनीसाठी मी पण जाणार. काय करायचं?
आता तुम्ही पण बोला.
हं?
यांच्या तर यांना अटॅक आला.
माझ्या वडिलां
तुमचं नाव सांगा. नाही, तुमचं नाव सांगा.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव राजेंद्र रखमा सोनवणे. माझ्या वडिलांचं नाव रखमा गोविंद सोनवणे. ज्यावेळेस माझ्या वडिलांना पोपट घनवट या व्यक्तींनी कॉल केला आणि धमकी दिली, त्याच्यानंतरच एक पंधरा ते वीस मिनिटात त्यांना अटॅक आला होता. आणि जेव्हा कॉल आला, लास्टचा कॉल कुणाचा होता आम्ही चेक केला तर त्यांचाच होता. त्याच्यानंतर आम्ही बोलायचा प्रयत्न केला पण अजिबात म्हणजे नाही का आता मला बोलायचं नाही असं म्हणून टाळलं. आणि नंतर मला लेटर दिलं की तुझ्या वडिलांनी जमीन विकलेली आहे, तू येऊन सह्या कर. तर मी म्हण त्याच्यानंतर मी खूप दिवस म्हणजे थोडं भीतीतच होतो, कारण डायरेक्ट बंदूक वगैरे घेऊन त्यांचे बॉडीगार्ड वगैरे बोलण्यासाठी वेगळंच हे करत होतं. त्याच्यानंतर मी आलो आणि विचारल्यानंतर त्यांनी जमिनीचं मला सांगितलं की तू येऊन सह्या कर. तर मी बोललो मी सही करू शकत नाहीये. तर लेटर कोर्टाच्या मार्फत मागवलं. मी पण त्यांना पाठवलं की माझ्या वडिलांनी जर जमीन विकली असेल तर मला सही अंगठा वडिलांचा काहीतरी दाखव पुरव. तोही काही त्यांनी कोर्टाच्या मार्फत मला दिला नाही, कारण त्यांनी कोर्टाच्या मार्फत मला लेटर पाठवलं होतं प्रायव्हेट, तर मी पण त्यांना प्रायव्हेटच उत्तर दिलं. अजूनपर्यंत काय उत्तर नाही. परत एक नोटीस आले की परत येऊन सह्या सही वगैरे करा तुम्ही तिघं भाऊ नाही. आणि अजून ती जमीन कंपाऊंडच्या आतमध्ये त्याच्या, आणि एक दहा वर्ष झाले आम्ही त्या जमिनीत जाऊ शकत नाही, कंपाऊंड मारून घेतलेलं आहे पूर्ण जमिनीला.